नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज गुरुवार चार जानेवारी. आज महाराष्ट्रातील हवामान विभागाचा आपण अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो हो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण की खूप महत्त्वाची बातमी घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, जसं की माहीत आहे आपल्याला की हवामान विभागाने महाराष्ट्रात पुढील काही दिवस अवकाळी पावसाचा इशारा दिला आहे. त्यानुसार आपण जर पाहायला गेलो तर आज महाराष्ट्रातील उत्तर महाराष्ट्रातील काही भागामध्ये आज आपल्याला पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला आज पाऊस पडण्याची शक्यता दाट दिसत आहे. जळगाव जिल्ह्यातील काही ग्रामीण भागामध्ये आज आपल्याला दुपारून हा पाऊस दिसत आहे. दुपारी एक वाजण्याच्या सुमारास ह्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर जळगाव जिल्ह्यासोबतच लागून असलेला अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या वर्धा, नागपूर या जिल्ह्याला सुद्धा पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर जळगाव जिल्ह्यातील खामगाव या ठिकाणी आपल्याला पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहिलं तर आपल्याला दिसेल की खामगावमध्ये जोरदार प्रमाणात आज दुपारून पाऊस पडण्याची शक्यता आहे. एक वाजल्याच्या सुमारास या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. जर आपण नीट पाहायला गेलं तर जळगाव जिल्ह्यातील जामनेर, मलकापूर, मोताळा सोबतच बुलढाणामध्ये सुद्धा आपण पाहत आहोत की आपल्याला आज पावसाची शक्यता दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर सोबतच खामगावमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधील चिखलीमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. अमदापूर, खोडनापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला आज जोरदार असा पाऊस दिसत आहे. अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवरती जर पाहत असाल तर दिसत आहे. जर आपण नीट पाहायला गेलो तर सोबत लागून असलेला जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी पावसाची शक्यता आज दिसत आहे. छत्रपती संभाजीनगरमधचा विचार करायला गेला तर छत्रपती संभाजीनगरमधील पैठण, सिल्लोड या भागामध्ये आज पाऊस पडण्याची दाट शक्यता दिसत आहे. त्यामध्ये पिंपरी, काचूड, बदनापूर या ठिकाणी आपल्याला पाऊस दिसत आहे. जालनामध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. दे देऊळगाव राजा या ठिकाणी सुद्धा आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. चिखलीमध्ये जर पाहायला गेलं तर आपल्याला पावसाची थोड्याफार प्रमाणात तीव्रता दिसत आहे. सोबतच लागून असलेल्या अकोल्यामध्ये सुद्धा आपल्याला बऱ्यापैकी पाऊस दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल, सोबत जर इकडे आपण जर पश्चिम महाराष्ट्रात पाहायला गेलो तर पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये आज जोरदार पाऊस पडण्याची दाट शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील जर आपण कोल्हापूरचा विचार करायला गेला तर कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागामध्ये आज आपल्याला पावसाची शक्यता दिसत आहे. त्यामध्ये कागलमध्ये जोरदार पाऊस आपल्याला दिसत आहे. सोबतच इचलकरंजीचा सुद्धा आपण विचार करायला गेलो तर इचलकरंजीमध्ये सुद्धा आपल्याला पाऊस दिसत आहे. आपण जर नीट पाहायला गेलो तर कोल्हापूर आणि कर्नाटक सीमेवरील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार पाऊस दिसत आहे. सोबतच लागून असलेला सांगली जिल्ह्यातील तासगाव, या ठिकाणी सोबतच कुची या भागामध्ये आपल्याला जोरदार असा पाऊस दिसत आहे. सांगली जिल्ह्यातील जर आपण जत तालुक्याचा विचार करायला गेलं तर जत तालुक्यामध्ये सुद्धा आज आपल्याला दुपारून पावसाची शक्यता दिसत आहे. आज दुपारून एक वाजल्याच्या सुमारास या पावसाला सुरुवात होईल. जर आपण सोलापूर जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोटचा काही भाग, सांगोले या ठिकाणी सुद्धा आज आपल्याला ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता दाट दिसत आहे. जसं की आपण मित्रांनो तुम्हाला माहीत आहे की पुढील काही दिवस महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाची दाट शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्कतेची इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. त्यानुसार सर्वांनी काळजी घ्यावी. सोबतच आपण जर पाहिलं गेलं तर इंदापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा, इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा माफ करा, आपल्याला जोरदार पाऊस असा दिसत आहे. अधिक माहितीसाठी आपण आपल्या चॅनलला आपली शेती डिजिटल शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.